विवाह संस्काराने पवित्र नात्याची सुरुवात होत असताना किंवा बटूवर उपनयन संस्कार होत असताना असे मंगल क्षण रंगांनी आणि कलात्मक रुखवताने सजवण्याचं काम डोंबिवलीच्या दीप्ती भिडे माय क्रिएशन्सच्या माध्यमातून करतात. भेटवस्तू काय द्यावी असा आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो. त्यासाठी त्यांच्याकडे हँडक्राफ्टेड वस्तू, paintings, greeting cards, photo boxes, quilling art असे विविध पर्याय आहेत. दीप्ती यांची कलात्मकता वारली चित्रकला, fabric painting, paper bouquet, coin garland, fridge magnet, embroidery hoop art आणि टी कोस्टरमधून प्रकर्षाने जाणवत राहते. चित्रकलेचे वर्ग घेऊन त्यांच्यातील गुणवत्ता त्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतायत. चैतन्य फाऊंडेशन अशा मेहनती व्यावसायिकांच्या मागे कायमच मदतीला आहे. चौकटीतल्या आयुष्याला कलेने भरून टाकण्यासाठी दीप्ती यांना नक्की संपर्क करा. संपर्क.